वेद मनाचा शोध बातमीचा नायकांचा नायक राष्ट्र नायक आय टी सी न्यूज नेटवर्क आपल्या समोर सादर आहे तिच्या नजरेला नजरही मिळाली ती अचानक मागे वळाली ती अचानक मागे वळाली आणि तिच्या नजरेला नजरही मिळाली तिच्या नजरेला नजरही मिळाली ती भटकते वावरा वावरान ती बियाण असल गावरान नाळ मातीशी तिचीही मिळाली आणि तिच्या नजरेला नजरही मिळाली ती अचानक मागे वळाली तिच्या नजरेला नजरही मिळाली गाव येऊला आपटे ती नदी का टावर पाय उन्हात चरचर पोळाली पाय उन्हात चरचर पोळाली आणि तिच्या नजरेला नजर ही मिळाली ती अचानक मागे वळाली तिच्या नजरेला नजरही मिळाली कधी दिसते दारात ओठ्या मध्ये गाई म्हशीच्या त्या गोठ्या मध्ये सेना मातीत अशी ती मळाली आणि तिच्या नजरेला नजरही मिळाली ती अचानक मागे वळाली तिच्या नजरेला नजर नजरही मिळाली सोन तिची सफर त्या बैल गाड्यात हसता हसता घरात पळाली तिच्या नजरेला नजर नजरही मिळाली ती अचानक मागे वळाली तिच्या नजरेला नजर नजरही मिळाली ती नटते मुरडती त्या पुरी वाणी ती चंचल डोळ्यात घारी वाणी सगळे सारखे एकटी निराळी आणि तिच्या नजरेला नजरही मिळाली ती अचानक मागे वळाली तिच्या नजरेला नजरही मिळाली सणा सर्व न रांगोळीचा थट पादी पादीची नागभोडी वाट वाटवळनाची गावाला मिळाली आणि तिच्या नजरेला नजरही मिळाली ती अचानक मागे वळाली ती अचानक मागे वळाली तिच्या नजरेला नजरही मिळाली तिच्या नजरेला नजर ही, ही मिळाली कवी विठ्ठलावाड राहणार राजवडी तालुका माजलगाव जिल्हा भीड धन्यवाद